काय रे सचिन तर दिसतोस, लबाडीतस का माझ्याबरोबर?
नाही
अरे पण झालंय काय?
बाबासाहेब, मी जर प्रेमात पडलो तर लग्न करायला तुमची परवानगी आहे का?
हा
आयला हा जो बाहेर आहे. मी जर प्रेमात पडलो तर लग्न करायला तुमची परवानगी आहे का?
आहे आहे, पण मुलीचं तोंड कसं आणि किती वाजतं ते जरा बघून घे. या घरात माझ्या शेवटी शेवटी तरी शांतता नांदावी अशी इच्छा आहे.
नाही नाही,
एकदा पोळलोय ना मी, म्हणून म्हटलं.
त्याबद्दल काही शंका नाही.
मग माझी काही हरकत नाही.
हा वा बाबासाहेब, तेवढी आईची परवानगी द्या ना काढून. मी विद्युतला सांगितलंय, मी आईची सुद्धा परवानगी काढून आणतो म्हणून. द्या ना, द्या ना परवानगी, सांगा ना आईला काढायला.
हा काय म्हणालास?
ते नसेल ऐकलं
काही ऐकायला येत नाही. मी आमच्या क्लबात जाऊन येतो.
कोण श्याम?
वा वा, आज कोर्टात नाही गेला वाटतं.
नाही,
आई कुठे आहे?
ती आई तुझी आई जरा शॉपिंगला गेली आणि मी आज नाही कुठे गेलो बाहेर.
म्हणजे काय बेशुद्ध वगैरे पडला होता की काय?
हो, अगदी बेशुद्धच, पण जरा वेगळाच. अरे वेगळीच गंमत आली रे.
होय, काय काय काय
काय सांगू तुला?
सांगा, तेच सांगा.
तुला कसं असं कसं सांगता येणार?
का
तू मला मुलगा नाहीस का? अरे भारतीय संस्कृती आड येते.
म्हणजे परिणाम एकंदर चांगला झालेला दिसतोय.
चांगला म्हणजे, पण ते सोड,
हा
मला एक सांग,
हा,
जी बाई कधी मुळात अस्तित्वात नव्हती, कधीच अस्तित्वात असणार नाही आणि कधी अस्तित्वात नाही सुद्धा, अशा एखाद्या बाईच्या आपण जर प्रेमात पडलो आणि आपण जर त्या आपल्या बायकोला जर वचन दिलं तर ती बाई अस्तित्वातच नसल्यामुळे वचनभंगाचं पाप लागेल का रे?
अप्पा, आई शपथ काही कळलं नाही बोलला ते.
हे बघ श्याम, समज
हा हा
माया साने नावाची बाई कोणी अस्तित्वात नाही.
मग समजायचं काय त्यात? त्या नावाची बाई खरोखरच नाही कुणी, केवळ आपल्या योजनेसाठी.
तेच म्हणतोय मी. प्रथम माझं नीट ऐकून घे.
हा
माया साने नावाची बाई कोणी अस्तित्वात नाही, कधीही नव्हती आणि नसेलही. बरोबर?
बरोबर बरोबर, हुशार होता आप्पा तुम्ही.
कोण आहे का घरात?
आलो कोणतरी आलो.
आ, या या
या या या या, लंब लांब आले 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 कोणतरी आले. या या इकडून या, इकडून या.
कोण हवंय आपल्याला? कोणाकडे आलात?
बसा बसा, पुस्तक घ्या,
पुस्तक उठून घे रे.
बसा.
Thank you. हा,
आरामात बसा, आपलंच घर समजा.
आपलं घर समजा.
Thank you.
बरं, नाव काय तुमचं?
मी माझी ओळख करून देते, जरा थांबाल की नाही?
थांबतो पण नाव सांगा पटकन.
हां हां, सांगते.
हा.
माझं नाव माया साने.
काय?